मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एकदा एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. ठाण्यातल्या ओल्ड मेंटल हॉस्पिटलमध्ये ह्यो अनुभव घेतलेलो होतो आणि ह्यो अनुभव जेव्हा मी वाचलय तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावर काटो इलो होतो. इतको तो अनुभव भयंकर असा. आता नेमका थंय काय घडला या तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. चला तर मग वळाया आपल्या आजच्या गोष्टीकडे. ह्यो अनुभव आपल्या एका सबस्क्रायबरने पाठवल्याने असा, पण त्यांनी आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे त्यांचं नाव तर मी तुमका सांगाक शकत नाही, पण त्यांनी ही गोष्ट एका माणसाकडसून ऐकलेली होती. आता नेमका काय झाला त्या बघूया. उदय नावाचो एक माणूस होतो जो बऱ्याच वर्षांपूर्वी कामानिमित्त मुंबई शहरात इलेलो. म्हणजे तेव्हा मुंबईत आतासारखे सोयीसुविधा उपलब्ध नाही होते, सुधारणा वगैरे चालू होती, मोठमोठे फॅक्टरी, ऑफिसा ही सगळी उघडली होती आणि त्यासाठी माणसांची कमतरता भासायची. म्हणूनच लांब लांबच्या गावावरसून सगळी लोकं कामानिमित्त मुंबई शहरात दाखल होत होते आणि त्याच्यात उदय यांचा समावेश होतो. उदय लहानाचे मोठे हे गावातच झाले होते आणि तेव्हा गावात शिक्षणाचा काय एवढा महत्त्व नाही होता, तरी त्यांनी कसाबसा करून 10वी पास केल्याने होते. पण तेव्हाच्या काळी 10वी झालेल्या खूप मागणी असायची. त्यामुळे एकदा झाला असा, उदयचो एक लांबचो मित्र होतो, तो शहरातच काम करू गेलेलो आणि एक दिवशी त्या मित्रान उदयका फोन केल्यान आणि तो म्हणालो, एक अशी अशी चांगली नोकरी असा, पण पहिल्यांदा तुका थोडे पैसे भरूचे लागतील, त्यानंतर तुका ही चांगली नोकरी गावतली, मग पुढे पगारसुद्धा चांगलो असा. असा काय काय त्याच्या त्या मित्रान सांगितल्यान. तसो मित्र त्याचो तो लांबचोच होतो, पण आता एवढं तो सांगता चांगली नोकरी हा आणि उदय काय एवढा काय समजाक नाय. त्यामुळे तो त्यांनी सांगितलेले पैसे कसे बसे गोळा करून मुंबई शहरात जाऊन पोचलो. पण थंय गेल्यानंतर जेव्हा त्यांनी ते पैसे वगैरे भरल्यान तेव्हा तेका समजला की तेका त्यांनी फसवलेला होता. म्हणजे त्याचे ते पैसे सगळे फुकट गेले होते. आणि तेव्हा अशी शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जायची आणि शक्यतो गावच्या लोकांका ह्या सगळ्यात अडकवला जायचा आणि त्याच्यात उदयसुद्धा चांगलोच अडकलो होतो.
एकतर त्यांनी वर्षानुवर्ष गावात मेहनत करून ते पैसे कसे कसे जमावलेले होते आणि ते पैसे एका झटक्यात त्याच्याकडसून हिरावून घेतलेले होते. पण आता करायचं काय ह्यात तेका समजनाय. घरच्यांका तर त्यांनी आश्वासन दिलेल्यान की चांगली नोकरी असा, त्यामुळे तो घरदार सोडून नोकरीसाठी शहरात इलो होतो. त्यामुळे तेका असं झालं की आता मी घरच्यांका सांगा काय. तेका अक्षरशः तोंड दाखवूक सुद्धा लाज वाटत होती, कारण त्याच्या आईवडिलांनी सुद्धा खूप कष्ट करून पैसे जमवून दिलेले होते. त्यामुळे आता तेका कायव करून एखादी दुसरी नोकरी बघूची होती. पण जो शहरात नवीन असा त्याच्या ओळखीचा थंय कोण नाय, तर तेका नोकरी कोण देणार होता. तो आपलो त्या मित्राक फोन करी, पण त्या मित्रान फोन बंद करून टाकल्यान, कारण त्याचा तर काम झाला होता. त्यांनी उदयका फसवल्यान आणि त्याचे पैसे काढून घेतल्यान. त्यामुळे आता उदयकडे कायच पर्याय उरलो नाही होतो आणि तेव्हा तो ठाण्यातच होतो. ह्या सगळा घडल्यानंतर तेका पुढे काय करूचा तास सुधरत नाही होता. तो एका झाडाखाली डोक्याक हात लावून बसलो होतो. तेका इतके वाईट वाटत होता की मनोमन तो खूप रडा होतो, कारण त्यांनी असलेले नसलेले सगळे पैसे त्या कामासाठी दिल्यान होते. अक्षरशः त्याच्याकडे परत घराकडे जावचे सुद्धा पैसे उराक नाय, इतकी त्याची तेव्हा वाईट अवस्था झाली होती. त्यामुळे तेका एकच उपाय दिसत होतो, तो म्हणजे जीव द्यायचो. तेका माहिती होता की हो चुकीचो उपाय असा, पण तेका बाकी कायच उपाय गावत नाही होते. शेवटी त्यांनी मनात ठरवल्यान की मी जीवत देतय असा ठरवून जेव्हा तो थंयसून जाणार होतो तेवढ्यात अचानक एक माणूस त्याच्या जवळ इलो. तो तेका मगातपासून लांबसून बघित होतो. त्या माणसाक समजला की ह्याच्यावर काहीतरी संकट इला. त्यामुळे तो माणूस एका जवळ येऊन विचारूक लागलो की काय रे, काय झाला, डोक्याक हात लावून कशाक बसलं? तेव्हा अक्षरशः उदयका रडाकच इला, कारण संपूर्ण त्या शहरात कोण कोणाक विचारणारा नाही होता आणि अशा वेळेक तो माणूस उदयका विचारूक इलो. त्यामुळे उदयने सगळं त्याच्यासोबत घडलेलो प्रकार तेका सांगितल्यान. तो म्हणालो की माझी फसवणूक केल्याने आणि आता माझ्याकडे एक पैसोसुद्धा नाही, त्यामुळे माका आता सुधरत नाही, मी काय करू? खंयचा छोटा मोठा काम गावला तर खूप बरा होयत, निदान दोन वेळाचं जेवण तरी माका गावात, असा सगळा तो बोलाक लागलो. ह्याचा तर सगळा बोलणं ऐकान पटकन तो माणूस म्हणालो, अरे एवढात ना, मग एवढं कशाक विचार करतं, चल तुका एक मी काम देतय. त्या अनोळखी माणसाच्या तोंडून त्या वाक्य ऐकान उदय खूप आनंदी झालो. अचानक तेका एक आशेचा किरण गावल्यासारख्या झाला. तो पटकन उठलो आणि तो म्हणालो, हो तुम्ही देवासारखे चिलास, सांगा खंयचा काम असा, दाखवा माका. तसो तो माणूस तेका म्हणालो, तू माझ्यासोबत चल, मी तुका थंय घेवन जातय. असा मनान तो 10 एक मिनटां चलत तेका एका ठिकाणी घेवन गेलो आनी थंय जावन पोचल्यानंतर उदयका दिसला की थंय एक hospital होता, ठाण्यातला एक mental hospital. तो 10वी शिकलेलो असल्यामुळे तेका एवढा तर समजला की ता एक मानसीक रुग्णालय असा.
तसो तो त्या माणसाक विचारूक लागलो की तुम्ही माका हय कशाक घेवन इलास, कारण मानसिक रुग्णालय म्हटल्यावर थोडो माणूस जरा घाबरताच. तसो तो जो माणूस तेका घेवन इलो होतो तो तेका म्हणालो की तुका काम होया होता ना, हय साफसफाईचं काम आसा, ता तुका गावतला, चार पैसे सुद्धा गावतील. बघ बाबा, तुका जमत असत तर कर, मी तुका सांगायचं काम केलंय. आतमध्ये जाऊन त्या माणसाक फक्त सांग की माका साफसफाईचं काम होया, तो तुका काम देतलो. एवढा तो माणूस म्हणालो आणि थंयसून निघान गेलो. त्यानंतर मात्र उदयका समजत नाही होतं की आता मी काय करू. तसं पण तो जीव देऊक जायत होतो. जीव देण्यापेक्षा हय जर काम गावला, चार पैसे गावले तर आपल्याक पुढे काहीतरी करता येत असो विचार करून तो त्या हॉस्पिटलमध्ये गेलो आणि त्या माणसान जसं सांगितलं नव्हतं तसं तो थंय जाऊन बोललो. तसं तेका थंय कामसुद्धा पटकन गावला. जणू ते सगळेजण साफसफाईच्याच कर्मचाऱ्याची वाट बघत होते. म्हणजे त्या हॉस्पिटलात साफसफाई करू कोण तयार होत नाही होता, तेव्हा कोण माणसं गावत नाही होती. त्यामागे सुद्धा एक कारण होतं, तर तुमका पुढे समजतच. पण उदयका तेव्हा मात्र काम लगेचच गावला. तो त्याच दिवसापासून त्या हॉस्पिटलात साफसफाईच्या कामाक लागलो. पहिल्यांदा त्याच्या मनात इला होता की माका ह्या कसा जमतला, नाही म्हटलं तरी त्या मानसिक रुग्णालय होता, वेडसर माणसं असतात, त्यांच्यासोबत कसा राहायचा असे खूप प्रश्न त्याच्या मनात येत होते. पण त्याच्याकडे अजून काय पर्यायसुद्धा नाही होतो, त्यामुळे तो थंय कामाक लागलो. पण जसे 4-5 दिवस उलटान गेले तसे तेका ते हळूहळू काय ना काय अनुभव येऊक लागले. म्हणजे ते सगळे प्रकार त्याच्यासोबत तर काय घडत नाही होते, पण त्यांच्या हॉस्पिटलमध्ये रोज रात्री काय ना काय घडायचं. म्हणजे जे मनोरुग्ण असायचे त्यांका रात्री अचानक काहीतरी व्हायचं. कधी ते खोटवरसून खाली पडलेले गावायचे, कधी त्यांका कोणतरी मारलेला असायचा, पाठीवर पोटावर लाल रंगाचे वळ इलेले असायचे. पण जेव्हा त्यांका विचारायचं की ह्या कोणी केला तर मात्र ते काय बोलत नाही होते, कारण ती वेडसर माणसं ती काय सांगाक बघत नाही होती. पण ह्या सगळा जेव्हा घडायचा तेव्हा थंयचो खंयचो कर्मचारी थंय नसायचो आणि असो खंयचो माणूससुद्धा आतमध्ये ये जा करत नाही होतो. मग त्यांच्यासोबत ते सगळे प्रकार कशाक घडायचे ह्याच काय समजत नाही होतं. पण ह्या सगळ्या प्रकारामुळे त्या हॉस्पिटलमध्ये एक भीतीचं वातावरण होतं, त्या म्हणजे भूताटकेचं. कारण बरीच लोकं म्हणायची की हे भूताटके असा, ही जागा बरी नाया, म्हणूनच असे रातचे प्रकार घडतात. आणि खरोखरच थंय तसे वाईट प्रकार घडतच होते आणि बऱ्याच जणांका तेचो सगळ्याचो अनुभवसुद्धा येत होतो. पण थंय काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ह्याबाबत पुढे आवाज उठवल्याने तर त्यांका कोण विचारत नाही होतं. एकतर काम करा नाहीतर काम सोडून देवा. त्यामुळे हे सगळे गोष्टी कधी बाहेर येऊक नाय आणि थंयच्या डॉक्टरांनी ह्या कधी बाहेर पडाक देवक नाय, कारण ते म्हणायचे की असा काय नाया, उगाच तुम्ही हॉस्पिटलचं नाव खराब करतास. त्यामुळे हे सगळे प्रकार बाहेर कोणाक माहिती नाही होते, पण थंय काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांका मात्र ह्या सगळा चांगलाच माहिती होता.
पण उदय थंय नवीनच कामाक लागलेलो होतो, त्यामुळे तेका ह्याबद्दल कांयच हासभास नाय. पण जेव्हा त्यांनी ह्या सगळा बघितल्यान तेव्हा मात्र तो जरा घाबरलो आणि एक दिवशी सहज त्यांनी थंय काम करणाऱ्या कर्मचाऱ्याक ह्याबद्दल विचारल्यान की हे नेमके प्रकार काय असत आणि कशामुळे घडतात. तेव्हा तो कर्मचारी तेका एवढाच बोललो की तू ह्या माका विचारूच नको, कारण ह्या मागे खूप काय काय असा, ता जर मी तुका सांगितलंय तर तू भियान पळान जाशीत, त्यामुळे तू ह्या विषयात पडा नको, तू तुझ्या कामाकडे लक्ष दे. तेव्हा मात्र उदयका समजला की हॉस्पिटलात काहीतरी विचित्र गोष्ट घडलेली असा. पण तो कर्मचारी तेका काय सांगाक बघत नाही होतो. पण उदय त्याच्या पाठीत लागलो की काय तर माका सांगा. तेव्हा त्या कर्मचाऱ्यान एकच तेका सांगितल्यान की ह्या हॉस्पिटलात माका तर खूप वाईट अनुभव इलेले असत, मी कसा तरी हय काम करतय, कारण माका पैशाची गरज हा, नाहीतर मी ह्या काम कधीच सोडून दिला असतय. हय मोठ्या प्रमाणात वाईट शक्तीचो वावर आसा आनी तेचो परिणाम सगळ्यात जास्त हयच्या रुग्णांक होता, कारण तेंची आधीच मानसीक स्थिती बिघडलेली आसा आनी त्याच संधीचो फायदो हे वाईट आत्मे घेतात. त्यामुळे त्यांचं वेडसर प्रमाण अजूनच वारंवार वाढत जाता. हय खंयचोच इलेलो रुग्ण लगेच बरो होयत नाय आनी तेका हयचे वाईट आत्मे लगेच पकडतात. पण ह्या मात्र डॉक्टर खंयचेच कबूल करत नाय. आमी खूपदा तेंका सांगितलं पण तेणी आमचं कधीच ऐकान घेवंक नाय. ते आपले सकाळचे येवन बघून जातात, रात्रीचं आमकां हय थांबाचा लागता. त्यामुळे हय जा काय घडता ता आमी स्वताच्या डोळ्यांनी बघितलं आनी आमकां तामो सगळा निस्तरूचा लागता. पण काय करणार, आमचं काम हा, असं काय काय त्या कर्मचाऱ्यान तेका सांगितल्यान आनी तो थंयसून निघान गेलो. ता सगळा ऐकल्यानंतर उदयका समजला की आपण चुकीच्या जागी इलेला आसव. पण तो सुद्धा थंय येवन चांगलोच अडकलो होतो. त्याची सुद्धा परिस्थिती तीच होती. त्याच्याकडे काय कामधंदो नाही होतो, ज्यामुळे तेका ता काम करूचाच लागणार होता. तरी त्यानंतर जवळजवळ महिनोभर त्यांनी त्या हॉस्पिटलात काम केल्यान. पण त्या महिन्याभरात त्यांनी जा जा काय थंय बघितलेला होता थंय इतक्या भयंकर होता की आमी तुमकां सांगाक सुद्धा शकत नाय. इतकी ती विचित्र दृश्य होते. थंयच्या रुग्णांचे खूप मोठ्या प्रमाणात हाल हाल झालेले त्यांनी बघितलेले असत. ते अक्षरशः आरडायचे, रडायचे, तेंका खूप त्रास व्हायचो. पण एवढा सगळा झाल्यानंतर उदयसोबत एक असो प्रकार घडलो ज्या प्रकारान उदय संपूर्ण तुटानच गेलो. म्हणजे झाला असा, तेका त्या हॉस्पिटलात काम करून म्हयनो पूर्ण झालो होतो आनी तेका पयलो पगार सुद्धा गावलेलो. आनी जसो पगार वगैरे गावलो तेव्हा अचानक जो माणूस तेका त्या पहिल्या दिवशी भेटलेलो, म्हणजे जेनी तेका ह्या हॉस्पिटलमध्ये आणल्यान, कामाक लावल्यान, तो माणूस खास उदयका भेटाक हॉस्पिटलमध्ये इलो.
त्या माणसाक बघितल्यानंतर उदयका खूप आनंद झालो, कारण तो जर माणूस नसतो तर उदय आज जिवंत रावलो नसतो. पण जसं तो माणूस दिसता तसं उदयच्या पटकन डोक्यात इला की अरे एवढी त्या माणसानं आपली मदत केल्यान, माझ्यावर वाईट पाळी होती तेव्हा म्हाका सावरल्यान, कामाक लावल्यान, पण त्याचं मी नावं विचारूक नाय आनी त्याचे आभारव मानूक नाय. त्यामुळे तो पटकन त्यांच्याशी बोलाक गेलो. सगळ्यात आधी त्यांनी तांकां नाव बी विचारल्यान तर तो माणूस म्हणालो की माझा राजू नाव असा. त्यानंतर उदयने त्यांचे खूप आभार मानल्यान आणि ते दोघे असंच काय काय बोलत होते. आणि तेवढ्यात एक हॉस्पिटलचो कर्मचारी पटकन थंय इलो आणि तेका एक दृश्य दिसला की उदय एका जाग्यार उबो रावान हवेतच कोणाशी तरी बोलता, म्हणजे त्याच्या समोर कोणच नाया. त्यामुळे तेका बघून हेका समजलाच नाय की हे उदय का झाला काय, एकटोच कोणाशी बडबडता. त्यामुळे त्यांनी पटकन उदयका हाक मारल्यान. तसं उदय आपलं वळान बघता आणि म्हणता काय रे काय आला. तेव्हा तो कर्मचारी म्हणाक लागलो, अरे एकटोच कोणाशी बडबडतं, काय डोक्या बिक्या फिरला काय, की मेंटल हॉस्पिटलमध्ये येऊन तू सुद्धा मेंटल झालं, असं तो पटकन म्हणालो. उदयका पहिल्यांदा काय समजाक नाय. तो आपलं म्हणता, अहो आता काय बडबडतास, हे समोरचो माणूस दिसत नाही असं मनात जेव्हा तो समोर बघता तर त्याच्या समोर कोण नाही होता. काही क्षणातच तो माणूस थंयसून नाहीसो झालो होतो. उदय तेव्हा चांगलोच हादारलो. आजूबाजूक सगळीकडे तेका शोधूक लागलो, पण तो माणूस तेका खंयच दिसाक नाय. एका क्षणासाठी उदयका समजलाच नाय की त्याच्यासोबत आता काय घडला. तसो तो कर्मचारी त्याच्या जवळ इलो आणि तेका म्हणाक लागलो, अरे उदय काय झाला, खरोखर या हॉस्पिटलमध्ये काम करून खुळावलं की काय? झालेल्या प्रकारामुळे उदय आधीच हादारलेलो. तसं तो आपलं म्हणालो, अहो अहो आता हय माणूस होतो ना, खंय गेलो तो? त्यावर तो कर्मचारी म्हणाक लागलो, अरे खंयचो माणूस, कोण नाही होता हय, तू एकटोच बडबड करत होतो खुळ्यासारखो. तसं उदय म्हणालो, असा कसा काय शक्य, ज्या माणसान म्हाका जीव देण्यापासून वाचवल्यान, म्हाका हय कामाक लावल्यान, त्यामुळे म्हाका चार पैसे गावले आनी आतां तर तो हय उबो होतो. तसो तो कर्मचारी विचारूक लागलो, तो दिसाक कसो होतो? तसं उदयने त्या माणसाचं वर्णन केल्यान आनी ता सगळा वर्णन बघून तो कर्मचारी पटकन म्हणालो, त्याचं नाव राजू होता काय? तेव्हा मात्र उदय जरा स्तब्ध झालो आणि पटकन तेका म्हणालो, अहो तुमका कसं माहिती, मी तर तुमका नाव नाही सांगूक त्याचा. तेव्हा त्या कर्मचाऱ्यान जा काय उदयका सांगितल्यान ता ऐकान उदयच्या तर पायाखालची जमीनच सराकली. तो म्हणालो, राजू नावाचो एक रुग्ण ह्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो होतो. त्याची अचानक मानसिक स्थिती बिघडली होती. त्याच्या घरात काहीतरी विषय झालेलो ज्यामुळे त्याचं मानसिक संतुलन बिघडला. पण तो माणूस मात्र खूप चांगलो होतो, एकदम प्रामाणिक.
गरजू माणसांका नेहमी मदत करूक फुडें असायचो. जीवनात त्यांनी बऱ्याच लोकांका खूप मदत केलेली होती. पण एवढ्या चांगल्या माणसासोबत अचानक काय झालं काय माहिती नाही, पण त्याच्या बायकोनच काहीतरी केल्या नव्हता, ज्यामुळे त्याची मानसिक स्थिती बिघडली आणि तो वेडो झालो. म्हणून ते ह्याच हॉस्पिटलमध्ये दाखल केलेला होता. पण हय इल्यानंतर तो 2-3 दिवसच टिकलो. त्यानंतर त्यांनी एक दिवशी रात्री गळफास लावून आत्महत्या केल्यान. आता त्यांनी ह्या असं कशाक केल्यान ह्या काय माहिती नाही, पण तेव्हापासून तो बऱ्याच लोकांका दिसता. त्याने अजूनपर्यंत कोणाक त्रास देवक नाय. ह्या सगळं ऐकल्यानंतर उदयच्या अक्षरशः डोळ्यात पाणी चिला, कारण तो आपलो जीव संपवूक गेलो होतो. आणि त्याच वेळेक राजून तेका अडवल्यान आणि हय कामाक लावल्यान. तो जर त्या वेळेक थंय इलो नसतो तर उदय आज ह्या जगात नसतो. देवासारको अक्षरशः राजू त्याच्यासाठी धावान इलेलो. जेव्हा ह्या तेका समाजला तेव्हा अक्षरशः त्यांनी राजूचे खूप मनापासून आभार मानल्यान. पण ह्या सगळ्या घटनेनंतर उदयका राजू परत कधीच दिसाक नाय. कशाक नाय दिसलो ह्या काय तेका समाजला नाय. कदाचित त्याचा त्यांनी काम केलं नसावा आणि उदयसुद्धा थंय कामाक लागलेलो, तेका पगार गावाक लागलेलो, त्यामुळे आता तो स्थिर जाल्लो. आणि ह्याच कारणामुळे कदाचित राजूक समाजला की आता ह्यो काय वाईट विचार करूचो नाय, वाईट मार्गार जावचो नाय, आणि तसाच झाला होता. ह्या सगळ्या घटनेनंतर खूप वर्ष उलटून गेले. उदयने ते बरीच वर्ष काम केल्यान, चांगले पैसे कमवल्यान आणि तो गावाकडे आपले पैसेसुद्धा पाठवत होतो. म्हणजे त्याचं आयुष्य थंयसून बदलान गेला. पण त्या दिवशी तेका जर राजू भेटलो नसतो तर आज परिस्थिती खूपच वेगळी आणि भयंकर असती. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो उदय हेंका इलेलो एक भयंकर सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. असे प्रकार घडत असतात. ज्या ठिकाणी वाईट आत्मे असत त्या ठिकाणी सगळेच वाईट आत्मे असतील असं कधी नसता. त्याच्यात काही चांगले आत्मेसुद्धा असतात, पण हे वाईट आत्मे त्यांका थंय रवाक देत नाय. पण राजून मात्र थंय रवान उदयचो जीव वाचवल्यान आणि तेका चांगल्या मार्गाक लावल्यान, ज्यामुळे उदयच्या मनात राजू एखाद्या देवाप्रमाणेच कायम टिकान रवलो. उदय जेवढी जेवढी देवाची आठवण काढता तेवढीच तो राजूची सुद्धा काढता, कारण त्याच्यासाठी तो एक देवच होतो. देवाच्याच रूपान उदयका तेव्हा त्यांनी वाचवलेला होता. तर अशी काहीशी होती ही गोष्ट, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.